नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत वाराणसीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये असलेल्या वाराणसी शहरामध्ये. या ठिकाणी श्री काशी विश्वनाथांच्या मंदिरासमोर या ठिकाणी आहोत. सध्या शाळेला सुट्टी असल्याने मंदिर परिसरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. बाबा विश्वनाथांचं मंदिर आत भव्य मंदिर आहे. सिक्युरिटीच्या कारणाने आपण मध्ये जाऊ शकत नाही, बातमी बनवू शकत नसल्याने प्रेक्षकांसाठी बाबा विश्वनाथांचं मंदिर आपण बाहेरून दाखवत आहोत. विशेष उत्तर प्रदेशामधील वाराणसीमध्ये या ठिकाणी 90% इलेक्ट्रिक रिक्षा आणि साध्या रिक्षाचा वापर केला जातो. त्यामुळे या मंदिर परिसरामध्ये प्रदूषण अजिबात पाहावयास मिळत नाही. अशा नवनवीन रिक्षा आपल्याला उत्तर प्रदेशातील वाराणसी या शहरामध्ये पाहायला मिळतील. मंदिरात प्रवेश करताना सुरक्षा रक्षक सर्व चौकशा करूनच मंदिरामध्ये दर्शनास पाठवतात. मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. बाबा विश्वनाथांचे दर्शन करण्यासाठी विदेशातून पण अनेक भक्त या बाबा विश्वनाथांचे दर्शन करण्यासाठी येत असतात. Lokadhikar News, Uttar Pradesh, Varanasi.